भारतानं पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिलं आहे आणि उरी हल्ल्याचा बदला घेतलाय. पाकिस्तान व्याप्त काश्मीरमध्ये जाऊन भारतीय लष्करानं काल कारवाई केली, ज्यामध्ये दहशतवाद्यांचे सात अड्डे नेस्तनाबूत करण्यात यश मिळालेलं आहे. तसंच तीस ते पस्तीस अतिरेक्यांना कंठस्नान घालण्यात आले आणि सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती उरी हल्ल्यातील शहीद संदीप ठोक यांचे मेहुणे ज्ञानेश्वर चव्हाणके सध्या आपल्यासोबत आहेत. उरी हल्ल्यातल्या नाशिकच्या खंडागळीमधल्या संदीप ठोक यांना वीरमरण आलंय. ते अवघे पंचवीस वर्षांचे होते आणि अवघा पंचवीस वर्षांचा मुलगा गमावल्यामुळे संपूर्ण ठोक कुटुंबावरती शोककळा पसरली. बारावीच्या परीक्षेनंतर संदीपला खरं तर सैन्यात जाण्याचे वेध लागले आणि अखेर दोन हजार चौदाला संदीप बिहार रेजिमेंटमध्ये दाखल झाले होते. तर ज्ञानेश्वर आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वरजी, आपल्या काय भावना आहेत? उरी हल्ल्याला चोख प्रत्युत्तर दिलं आहे, आपल्या काय भावना आहेत, काय मनात यावेळी दाटून येत आहे?
उरी हल्ला जो झाला त्या हल्ल्यामध्ये अठरा जवान आपले शहीद झाले. आमच्या कुटुंबातील एक सदस्य संदीप हा सुद्धा त्यामध्ये शहीद झाला. आणि आज भारतीय सैन्याने जी कारवाई केली आहे ती या उरी हल्ल्यात शहीद झालेल्या सर्व जवानांना ती एक प्रकारे श्रद्धांजलीच राहील. आणि सरकारने कठोरात कठोर निर्णय असे जर घेतले तर पाकच्या ज्या नापाक कारवाया आहे त्या आपण कधीही पाक असं करू शकणार नाही. आणि म्हणून सरकारने ही जी कारवाई केली आहे, आपल्या सैन्याने जी कारवाई केली आहे ती कारवाई या अगोदरच होणं गरजेचं होतं की जेणेकरून आमच्या कुटुंबातील सदस्याला जीवदान मिळालं असतं आणि आज आमच्या कुटुंबावर जो आघात झालेला आहे तो टळला असता.
उरी हल्ला झाला त्याच्या आधी सुद्धा अनेक हल्ले झाले. खास करून उरी हल्ल्यानंतर आपल्या प्रत्येकाच्या भावना खूप तीव्र झालेल्या होत्या, कदाचित आपल्या अधिक झालेल्या असतील कारण आपण आपल्या घरातला सदस्य गमावला. आता आपल्या भावना आपण सांगितल्यात, पण तेव्हा आपली अपेक्षा काय होती आणि आता ही अपेक्षा पूर्ण झालेली आहे का भारतानं पाकिस्तानवर कारवाई केल्यानंतर?
भारताने पाकिस्तानवर कारवाई केली ही गोष्ट चांगलीच आहे, परंतु कुटुंबातील सदस्य गेल्याचं दुःख हे न भरून निघणार आहे. परंतु भारताने ही जी गोष्ट केली आहे, त्यांचे जे अतिरेकी तळ होते ते उद्ध्वस्त केले आणि त्यामध्ये पस्तीस अतिरेक्यांना त्यांनी कंठस्नान घातलं आणि त्यामुळे त्यांच्या कारवाया काही प्रमाणामध्ये तरी थांबतील आणि त्या कायमच्या थांब थांबल्या पाहिजेत अशी काहीतरी ठोस उपाययोजना सरकारने आणि भारतीय सैन्याने केली पाहिजे असं मला वाटतं.
संदीप जेव्हा सुट्टीसाठी घरी येत असतील तेव्हा निश्चितपणे त्यांचं आणि तुमचं बोलणं होत असेल. सातत्यानं पाकिस्तानच्या काही ना काहीतरी कुरापती सीमेवरती सुरूच होत्या, त्यांच्या काय भावना असायच्या, ते काय सांगायचे या सगळ्या संदर्भात?
या संदर्भात तो नेहमी सांगायचा की आम्ही नेहमी सैन्य जे आहे हे त्या ठिकाणी तळ देऊ तळ ठोकूनच उभं असायचं, परंतु तो ज्यावेळेस जाऊन त्याला फक्त दोनच महिने त्या ठिकाणी झालेले होते आणि त्यानंतर तो आलेलाच नव्हता. उरीमध्ये गेल्यानंतर तो आत्ता येत्या अठ्ठावीस तारखेला म्हणजे काल तो घरी येणार होता आणि घरी आल्यानंतर आम्ही त्याचं लग्नही करणार होतो, परंतु त्याच्या लग्नाच्या वरातीत नाचण्याऐवजी आम्हाला त्यांच्या अंत्ययात्रेमध्ये सामील व्हावं लागलं, याचं मोठं दुःख आम्हाला आहे.
संदीप यांचं तिकडचं आयुष्य कसं होतं? म्हणजे फोनवरनं बातचीत होत असेल, ते कधी सांगत असतील, तिथलं आयुष्य कसं होतं सीमेवरचं खास करून?
तिथलं तो तोपर्यंत तर त्या चार पाच दिवस अगोदर त्याचं आमच्याशी बोलणं झालं आणि तो तिकडच्या बऱ्याचशा गोष्टी तिकडनंही आमच्याकडे सांगत नव्हता, परंतु घरी आल्यानंतर तो शेअर करायचा, कारण त्याला घरची काळजी होती. घरी म्हातारे आई वडील, भाऊ बहिणी असा परिवार असल्यामुळं त्या गोष्टी तो फारशा इकडं सांगत नव्हता, परंतु ज्यावेळेस तो सुट्टीवर यायचा त्यावेळेस तो त्या शेअर करायच्या, कारण घरचे पण काळजीत असायचे की हा उरी सेक्टरमध्ये सीमेवर आहे, थोडीशी घरच्यांना पण त्याची काळजी वाटायची, त्यामुळे तो फोनवर जनरली घरच्या गप्पा मारायच्या, मित्रांबरोबरच्या, गावातल्या, आणि तिथं जे काही त्याचं दैनंदिन जीवन चालायचं याबद्दल तो थोडीशी चर्चा करायचा घरच्यांबरोबर.
कारवाई तर केलेली आहे, आता पुढे आपली अपेक्षा काय आहे? एक कारवाई झाली आहे, पुढची आपली अपेक्षा काय? कारण आपल्या घरातला एक व्यक्ती आपण गमावलेला आहे उरीमधल्या हल्ल्यात.
पुढची कारवाई अशी झाली पाहिजे, ही कारवाई झाली ही तर योग्यच झाली, परंतु पाकिस्तानी जे आहेत या पाकिस्तानी सैन्याने किंवा जे घुसखोर आहेत, जे आतंकवादी आहेत, हे पुन्हा भारतामध्ये येऊ नयेत यासाठी कठोरात कठोर निर्णय सरकारने आणि आपल्या सैन्याने घेतला पाहिजे असं मला वाटतं.
आपण मगाशीच म्हणालात खरं तर की घरातला एक व्यक्ती जाणं ती कधी न भरून येणारी जखम असते, परंतु ही बातमी की भारतानं उत्तर दिलेलं आहे पाकिस्तानला, ही बातमी घरच्यांपर्यंत पोहोचलेली आहे का? त्यांच्या काय भावना आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे?
घरच्यांपर्यंत ही बातमी, कारण काल सायंकाळपासनं पहाटेपासनं जवळजवळ ही बातमी ऐकायला येते, परंतु त्यामध्ये किती अतिरेकी ठार झाले हा आकडा आत्ता थोड्या वेळापूर्वी आपल्याला समजला. परंतु घरच्यांची अशी इच्छा होती की त्यांनी जर आपले दोन मारले तर आपण त्यांचे दोनशे जेव्हा मारू त्यावेळेस त्यांच्या या कारवाया बंद होतील असं घरच्यांचे मत आहे.
आपण ते आयुष्य अनुभवलेलं आहे की आपल्या घरातला एक व्यक्ती जेव्हा सीमेवरती असतो तेव्हा आपल्या डोक्यावरती काय टेन्शन असतं, काय चिंता असते. आता तर हाय अलर्ट आहे प्रत्येक सीमेवर भारताच्या. अजूनही धाकधूक वाटते, अजूनही भीती वाटते?
हो, भीती वाटतेच ना. शेवटी आपल्याला देश देशही तेवढाच महत्त्वाचा आहे, कारण आपण आज ज्यांच्यामुळे सुरक्षित आहोत ते लोक, ते सैनिक आपले त्या ठिकाणी काम करतायत आणि असे हल्ले होत राहिले तर त्यामध्ये आणखीन जवानांचे बलिदान न जाता जर सरकारने आणखीन अशा कठोर कारवाई जर पाकिस्तानवर केल्या की जेणेकरून त्यांना हल्ला करण्याची इच्छाच होणार नाही आणि ते आपले कारवाई आपल्या भारतावर ते करणार नाही, यासाठी सरकारने असंच पाव पाऊल सरकारने असंच पाऊल उचलत राहिलं पाहिजे की जेणेकरून त्यांच्या कारवाया थांबतील.
ज्ञानेश्वरजी, खरं तर आम्हाला कल्पना आहे की आपण आणि आपलं कुटुंब कठीण काळातनं जात आहे, परंतु याही काळामध्ये आपण वेळ काढून एबीपी माझाकडे प्रतिक्रिया दिलीत या सगळ्या घडलेल्या घटनेसंदर्भात, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.